ताईंला, दादांना. हे बघा, गांधी माशी चावली माझ्या मुलीला. हे डोळ्याला कसं डोळा सुजलाय. <laughs> हे पहा. हे पहा, माझी मोठी मुलगी आहे, माझ्या एवढीच झाली बघा. पहा. पहा, आपली विहीर. चला, विहीर दाखवतो मग.
बाय.
हे पहा, पेरू, पेरूचं झाड आहे. हे पहा, पहा किती पाणी. आणि चिमण्याचे घरटे. पहा. हे पहा, आपलं सोलर. किती पाणीच पाणी, फुल भरली विहीर. त्याच्यामध्ये बोरचं पाणी सोडतात बरं. हे पहा, रस्ते साफ करते. हे पहा, हे लसूण, हे साहेबासाठीच लावलं लसूण. हे लिंबोणीचं झाडं रस्त्याच्या कडेनं. हे पहा, आंब्याचं पण आहे इथं, डाळिंब आणि ते तिकडे पेरू पण आहेत, पेरूची झाडं. हे पाय, रस्ते असे साफ करावे लागतात, शनिवारचे साफ करावं लागतं. आमच्या साहेबाला आवडत नाही असं गवत रस्त्याने, कचरा नाही, सगळे झाडून खुरपून घ्यावं लागतं रस्ते पण. खूप काम असते मित्रांनो. हे पहा, हे परत लसूण आणि हे चिकू. चिकू बघा किती लागलेत. हे चिक्कूचे झाड आहेत.
पहा चिक्कू. आणि हे वटाणा, वटाण्याला शेंगा बी लागलेत. हे आता लावलेत बरं, 8 दिवस झाले रे वटाण्याचे रोपं. पहा शेंगा बी लागल्यात. हे पहा वटाणा. पहा परत तिकडे चिकू. हे आत्ता लावले झाडं. हे आता छोटे छोटे झाड, छोटे छोटे झाडाला चिकू पण लागले. चिकू किती भरपूर लागले. हे पहा चिकू खायला लय गोड आहेत. असं झाडाला भेटला ना ते तर लयच गोड लागते. पहा पण आम्हाला कधी भेटत नाही झाडाला खायला, झाडाचं खायला पाखरच खाऊन घेतात.
मम्मी पुढं
सगळे पक्षी खाऊन घेतात. बघा ती फळं आहेत. पहा चिकू चिकू किती फळ लागले एका झाडाला.
मम्मी इकडचं खूप काय येत नाही.
भरपूर फळ लागते.
मम्मी
आमची ऑर्गॅनिक शेती आहे ना, त्याच्यामुळे भरपूर फळं लागतात.
मम्मी
भाजीपाला पण चांगला टेस्टी असतोय.
मम्मी
आम्ही केमिकलचं काहीही वापरत नाही.
मम्मी
हे पहा आता हे रान नीट करायचं आहे. त्याच्यात रोटर मारले, आता परत त्याच्यात शेणखत आणि परत रोटर मारायचं. शेणखत मिक्स झालं पाहिजे. आणि नंतर याच्यामध्ये आपली मेथी हे टाकायची, मेथीचं बियाणं. आणि नंतर जीवामृत हे सोडून छानपैकी हे होती, वाढ पण जास्त होती.
दिसायला पण भाजी हिरवीगार दिसती, खायला पण टेस्टी. याच्यामध्ये बघूया, टाकते वेळेस तुम्हाला सांगते कसं टाकतात ते. आता मेथी टाकायची याच्यात उद्या. भेटूया उद्याच्याच ब्लॉगमध्ये. तोपर्यंत असं मस्त मजेत राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ असेच बघत राहा. चला तर मग भेटूया पुढच्याच ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय.